सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हाय नमस्कार. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा जागर, स्त्री सन्मानाचा जागर. नवरात्रीचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये शक्तिपूजन केलं जातं. देवीच्या कृपेने जीवनात सकारात्मकता, आनंद, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होण्यासाठी विशेष पूजा आणि उपासना केली जाते. नवरात्रीमध्ये उपवास, कुंकुमार्चन सेवा, कलश स्थापना, अखंड दिवा, दुर्गा सप्तशती पाठ अशा विविध प्रकारे देवीची आराधना केली जाते. यातली कुठलीच गोष्ट निरर्थक नाही. प्रत्येक गोष्टीच्या मागे फार मोठा आशय दडलेला आहे. घटस्थापनेच्या वेळी जे धान्य पेरले जाते त्याचा संबंध भूमीच्या सृजनशीलतेशी आहे आणि यातल्या प्रत्येक गोष्टीचा संबंध हा स्त्रीशी जोडलेला आहे. चराचरामध्ये भरून असलेल्या शक्तीचा महोत्सव म्हणजे नवरात्र. घरोघरी देवीची स्थापना केली जाते आणि तिचे पूजन करून सुख समृद्धीचे दान मागितले जाते. म्हणजेच जागोजागी शक्तिपूजन केले जाते. पण याबरोबरच नवरात्र उत्सवात प्रत्येक स्त्रीने तिच्यात असलेल्या स्त्रीत्वाच्या शक्तीचा जागर करावा. स्त्रीला तिच्यातल्या बलस्थानांची प्रचिती यावी. स्त्रीत्वाच्या सीमेत राहून सुद्धा तिने आकाशाला गवसणी घालावी. आपले ध्येय साध्य करण्यासाठी आपली बुद्धिमत्ताच आपली सगळ्यात मोठी शक्ती आहे हे प्रत्येक स्त्रीला समजायला हवं. प्रसंगी शांत, सोज्वळ, प्रसन्न आणि प्रेमळ असलेली स्त्री ही आदिशक्तीचा अंशच असते. आणि नवरात्र म्हटलं की या शक्तिपूजनाबरोबरच येतो तो म्हणजे रंगांचा उत्सव. खरंच नवरात्र म्हणजे उत्साह, जिकडे तिकडे सगळीकडे उत्साह भरून राहिलेला असतो. दररोज विविध रंगांमध्ये देवीची पूजा केली जाते आणि आपण सुद्धा त्याच देवीचं एक छोटंसं स्वरूप असतो आणि त्यानिमित्ताने का होईना आपण नटतो, सजतो आणि त्यानिमित्ताने कपाटातील वेगवेगळ्या रंगांच्या साड्यासुद्धा बाहेर येतात. खरं सांगायचं तर रंगांचा आपल्या मनाशी खूप संबंध असतो. तुम्ही हा प्रयोग करून बघा, जेव्हा तुम्हाला कधी उदास वगैरे वाटत असेल ना, तेव्हा एखादा ब्राईट कलर असा छानशी साडी किंवा ड्रेस असा तुम्ही घातलात तर तुमची मनस्थितीसुद्धा छान उत्साही अशी होते. बघा, त्यानिमित्ताने पावसाळ्यामध्ये कपाटामध्ये 3-4 महिने अशाच पडून राहिलेल्या साड्या सगळ्या बाहेर येतात. त्यानिमित्ताने आपण बघतो, तर मी सुद्धा इथं बघत आहे. खरं तर आता प्रत्येक दिवशी त्या त्या रंगाची साडी नेसणं होतंच असं नाही किंवा त्या रंगाची साडी आपल्याकडे असायला हवी असं सुद्धा काही नाही. पण या सगळ्या गोष्टी करून आहे ना आपल्या मनाला खूप आनंद मिळतो, आपण उत्साही बनतो. त्यामुळे तर या गोष्टी केल्या तर काय हरकत आहे. या प्रत्येक रंगाचा आपल्या मनाशी खूप जवळचा संबंध आहे. नवरात्रीतील पहिल्या दिवशी पिवळा रंग आलेला आहे, तर पिवळ्या रंगामुळे माणसाचं मन आहे ते आशावादी आणि आनंदी होते. हिरवा रंग हा निसर्गाचं प्रतीक आहे, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो आणि हिरवा रंग हा जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. राखाडी रंग हा व्यक्तीतील संतुलित विचारांचे प्रतीक आहे. हा रंग व्यक्तीला व्यवहारिक आणि साधे राहण्यासाठी प्रेरित करतो.
केशरी रंग हा सकारात्मकतेने भरलेला असतो आणि त्याच्यामुळे ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते आणि त्यामुळे आपल्याला सुद्धा उत्साही वाटतं. पांढरा रंग हा शुद्धता आणि साधेपणा दाखवतो आणि त्यामुळं शांतता आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होते. आणि लाल रंग हा तर उत्साहाचं, प्रेमाचं प्रतीक आहे, कारण यामध्ये शक्ती आणि चैतन्य भारलेले असते. गडद निळा रंग हा सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो, तर गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. तर असे हे प्रत्येक रंगामध्ये असलेलं वैशिष्ट्य. तर आता तुमच्याशी बोलता बोलता मी सुद्धा माझ्याकडे कोणकोणत्या कलरच्या साड्या आहेत हे बघत आहे, कारण या काठाच्या साड्या काही नेहमी नेहमी वापरल्या जात नाहीत, कधीतरीच त्या बाहेर येतात. त्याच्यामुळे मग त्या व्यवस्थित आहेत की नाही, त्या साड्यांना इस्त्री आहे की नाही हे सुद्धा आधी बघायला पाहिजे. म्हणजे हा व्हिडिओ मी नवरात्र सुरू व्हायच्या आधी शूट केलेला, तर नवरात्रीच्या निमित्ताने कुठला व्हिडिओ करावा असा विचार मी करत होते. तर म्हटलं चला त्या निमित्ताने आपण या सगळ्या गोष्टी आपल्या स्त्री जीवनाशी संबंधित आहेत, तर या गोष्टी सगळ्या करता करताच तुमच्याशी स्त्री शक्तीच्या जागराविषयी सुद्धा बोलूयात. शक्ती म्हणजे मानसिक शक्ती, एनर्जी ही आपल्याला देवी देवतांच्या पूजनातून तर मिळतेच, पण याबरोबरच आपल्याला आपल्या सोबत असणाऱ्या व्यक्ती किंवा आपल्या मित्रमैत्रिणी, आपण कोणासोबत राहतो तर त्यांच्याकडून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची एनर्जी आपल्याला मिळत असते. कधी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते तर कधी निगेटिव्ह मिळते. पण या सगळ्याबरोबरच आपली मनशक्ती खूप महत्त्वाची आहे. आपण आपल्या मनाचा, आपल्या आनंदाचा विचार करणं सुद्धा खूप गरजेचं असतं. आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे नवरात्रीमध्ये सगळीकडेच गरबा खेळला जातो आणि कुणीही कितीही नाही म्हटले ना तरी प्रत्येकालाच गरबा खेळावासा वाटतो, त्या उत्सवामध्ये सहभागी व्हावंसं वाटतं. पण आपण विचार करतो की लोक काय म्हणतील, कारण हे सगळे कार्यक्रम असतात ते सार्वजनिक असतात, त्यामुळे आपल्याला कुठेतरी मनामध्ये भीती वाटते की लोक काय म्हणतील मी जर असं केलं तर, म्हणजे गरबा वगैरे खेळले तर ते शोभेल का आपल्याला, असं मनामध्ये कुठेतरी वाटत असतं. पण आपण आपल्या मर्यादेमध्ये राहून या सगळ्या गोष्टी करायला काहीच हरकत नाही आणि त्यासाठी लोक काय म्हणतील या विचाराने आपण आपल्या इच्छांना का मुरड घालायची.
तर
मी सुद्धा हा गेल्या वर्षी घेतलेला हा घागरा आहे, म्हणजे असं स्कर्ट टाईपच आहे, पण मला स्वतःला खूप गरबा खेळायला आवडतं आणि गेल्या वर्षी तर नव्हते गेले मी, पण त्याच्या गेल्या वर्षी गेलेले खेळायला आणि खरंच त्या गोष्टीने ना खरंच आपण खूप आनंदी बनतो. म्हणजे खरं सांगते, मला सुद्धा खूप आधी असं गरबा खेळायला वगैरे जावंसं वाटायचं, पण मी सुद्धा जायची नाही. मला सुद्धा कुठेतरी मनामध्ये वाटायचं की हे कसं दिसेल. पण हे ना सगळे आपल्या मनातले विचार असतात. काही जगाला कुणाची काही पडलेली नसते किंवा जग थोड्या दिवसांनी काही गोष्टी असतात ते विसरून सुद्धा जातो, पण आपल्याच मनामध्ये ही भीती असते. तर ह्या गरबाविषयीच मी बोलत नाही, तर अनेक अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला कराव्याशा वाटत असतात, पण जग काय म्हणेल या भीतीने आपण त्या करत नाही.
तर त्या करायला हव्या. सेल्फ लव्ह करणं, सेल्फ केअर करणं, सेल्फ इम्प्रूव्हमेंट करणं या गोष्टीमध्ये वाईट असं काहीच नाही आहे. त्यामुळं तुमचं व्यक्तिमत्व हे उभारून येतं. तुम्हाला स्वतःलाच तुमच्यातली एक नवीन ती असते तुमची मैत्रीण स्वतःमधलीच, ती सापडत जाते आणि यामुळंच आपण आनंदी बनतो, उत्साही बनतो, आत्मविश्वास वाढतो, नवीन नवीन कल्पना आपल्याला सुचत जातात आणि त्यामुळं आपण यशस्वीसुद्धा बनतो. मी खूप वेळा बघितलं आहे आणि अनुभवलं आहे सुद्धा की स्त्रियांमध्ये खूप जास्तीची जेलसी असते. तर जेलसी हा विषय सोडून देऊन आपण फक्त स्वतःच्या प्रगतीविषयी जर विचार केला ना तर आपण नक्कीच आनंदी बनतो. तर आज आहे नवरात्रातील दुसरा दिवस आणि आजचा कलर हिरवा आहे. तर मग मी हिरव्या रंगाची साडी नेसून देवीची ओटी भरण्यासाठी चाललेली आहे. आमच्या इथे विंध्यवासिनी देवीचं मंदिर आहे, तर तिथंच मी चाललेले आहे. खरं तर याआधी ना मी दरवर्षी दररोज नवरात्रामध्ये जायची देवीच्या दर्शनाला. खरं सांगायचं तर वर्षभरच जायची, म्हणजे तिकडे मी वॉकिंगला जायची, त्यामुळं दररोज तिकडं जाणं व्हायचं. आणि नवरात्रामध्ये तर 9ही दिवस मी आणि माझी मैत्रीण जायचो. पण आता 2-3 वर्षापासून त्याच्यामध्ये खंड पडलेला आहे. म्हणजे आता तिकडं वॉकिंगला जाणं होत नाही, फक्त देवीच्या दर्शनासाठीच कधी गेलो तर जातो. तर आता थोडीशी तयार झालेली आहे. आपण दररोजच गाऊनमध्ये ड्रेसमध्ये असतो, तर असं थोडीशी कधीतरी साडी नेसली की आपलं स्वतःलाच fresh वाटतं. अजून एक गोष्ट म्हणजे ना, आपल्याला खूप वेळा असं वाटतं की आपण खूपच कंटाळवाणं आयुष्य जगतोय. त्याचं कारण काय, तर दुसऱ्यांच्याकडे बघून, म्हणजे दुसऱ्यांना आनंदी बघून आपल्याला तसं वाटतं. आपण दुसऱ्यांशी कंपॅरिझन करतो, म्हणजे दुसऱ्यांच्याकडे जे काही आहे आणि आपल्याकडे नाही असं सतत वाटत राहतं आणि त्यामुळंच आपल्याला कंटाळवाणं असं वाटत असतं. पण प्रत्यक्षात तसं काही नसतं. काय असतं, आपण आपल्या आयुष्याला दुसऱ्याच्या नजरेतून बघत असतो. सोशल मीडियामुळं तर ते जास्तच फील होतं. म्हणजे उदाहरणार्थ लोकं फिरायला गेलेले फोटो टाकतात किंवा दुसऱ्यांचे छान छान घरं बघून आपल्याला असं वाटतं की आपलंच घर असं नाही आहे, पण तसं काही नसतं. कोणीही व्यक्ती परफेक्ट नसते, त्यामुळं परफेक्शनच्या मागे अजिबात धावू नका. म्हणजे जरी आता मी होम ऑर्गनायझेशनचे व्हिडिओ करत असले ना तरीसुद्धा सांगते की प्रत्येक घरात पसारा हा असतोच असतो. पसाऱ्याशिवाय घर कसं, पण फक्त तो आपल्याला आवरावा लागतो. त्यामुळं दुसऱ्यांशी कंपॅरिझन करून आपला स्वतःचा आनंद स्वतःहूनच हिरावून घ्यायचा नाही, कारण स्वतःच आपण आनंदी राहायला हवं. त्रास द्यायला, दुःख द्यायला तर बाकी दुनिया असतेच की. अजून एक गोष्ट म्हणजे जिथं आपल्याला मान सन्मान नाही, जिथं आपली कदर केली जात नाही, तिथं थांबायचंच नाही, कारण एक व्यक्ती म्हणून आपला रिस्पेक्ट हा व्हायलाच हवा. तर आता इथं मी या देवीच्या इथे आलेली आहे. तर बघा किती सुंदर कमळाची फुलं आहेत आणि मला कमळाची फुलं प्रचंड आवडतात आणि ती फक्त दसऱ्यालाच मिळतात बरं का, इतर वेळी ती मिळत नाहीत. तर आता इथं देवीसाठी ओटी घेतलेली आहे. खरं तर अष्टमीला वगैरे ओटी भरतात, पण मी म्हटलं की आजच जाऊयात. आज शुक्रवार पण आहे आणि गर्दी पण कमी असते, त्याच्यामुळं मग मी आजच गेलेली. तुम्ही नेहमी बघितलंच असेल की देवीचं स्थान, कुठल्याही देवीचं स्थान हे असं उंचावरच असतं. आपल्याला तिथं पायऱ्या चढून जावं लागतं. तर याचासुद्धा तुम्ही कधी विचार केलाय का की असं कशासाठी असावं? म्हणजे देवीनं तिचं स्थान हे नेहमी उंचावरती ठेवलेलं आहे. तसंच आपण स्त्रियांनीसुद्धा आपल्या वागण्याने, बोलण्याने, आपल्या अस्तित्वाने, कर्तृत्वाने आपलं स्थान हे नेहमी उंचावर ठेवायला हवं.
खूप सुंदर, शांत, प्रसन्न अशी ही विंध्यवासिनी मातेची मूर्ती आहे आणि बाजूलाच गणपती बाप्पा आणि या बाजूला जी झाकलेली मूर्ती आहे ती कार्तिक स्वामींची आहे. फक्त दिवाळीमध्ये जेव्हा कार्तिक पौर्णिमा असते ना तेव्हाच तिथं दर्शन मिळतं. तर आता इथं मी देवीची ओटी भरते आहे. खूप छान मनाला आनंद वाटतो जेव्हा आपण देवीची अशी पूजा आराधना करतो. गेल्या वर्षी मी खूप साऱ्या सेवा केलेल्या नवरात्रामध्ये, म्हणजे अखंड दिवा, कलश स्थापना केलेली, त्याच्यानंतर कुंकुमार्चन सेवा केलेली आणि दुर्गा सप्तशती पाठसुद्धा केलेला. तर या सगळ्यांमुळे आपल्या सभोवती एक सुरक्षा कवच निर्माण होतं असं म्हणतात. पण मला तर या सगळ्या गोष्टी करून खूप आनंद मिळाला. आणि हे मंदिर ना खूप सुंदर आहे आणि इथे खालीच एक छोटंसं तळंसुद्धा आहे. तर एकदा कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी ते सगळं दाखवलेलं, पण आता अंधार आहे त्याच्यामुळं मग मी ते नाही शूट दाखवू शकत आहे. तर अशी ही नवरात्रामध्ये आपण शक्तीची उपासना करत असतो. तर स्त्री ही सुद्धा शक्तीचंच एक स्वरूप आहे. स्त्रीमध्ये उपजतच शक्तीचा वास असतो. तिच्यातील सिक्स सेन्स हा सदैव जागृत असतो. खरं तर स्त्री म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या मनात काय चाललंय हे ओळखणारी जादूगर असते. कुठल्याही व्यक्तीचं पारख करण्याचं कसब तिच्यामध्ये असतं, पण इतक्या गुणांनी युक्त असून सुद्धा ती समाजाकडून कधी कधी उपेक्षित राहते. खरं तर प्रत्येक स्त्रीचं जीवन हे नेहमीच आव्हानांनी भरलेलं असतं. घरातील जबाबदाऱ्या, समाजाची अपेक्षा आणि कामाचा ताण यांच्यातला समतोल राखण्याचा प्रयत्न ती नेहमी करत असते. अर्थात पूर्वीपेक्षा आत्ताची परिस्थिती खूपच बदललेली आहे. आजच्या स्त्रीला आपल्या हक्काची, कर्तव्याची आणि जबाबदारीची सुद्धा व्यवस्थित जाणीव आहे. पण असं जरी असलं ना तरी विविध बातम्यांमधून आपल्याला बघायला मिळतं, सोशल मीडियावर आपल्याला बघायला मिळतं की स्त्री ही घरात असू देत किंवा घराबाहेर नेहमी तिच्या मनात असुरक्षिततेची भावना रुजत असते. कारण आजच्या युगात सुद्धा ती सुरक्षित नाही आहे. तर यासाठी महिलांनीच जागर करायला हवा. संस्कृतमध्ये एक म्हण आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. म्हणजे जिथं स्त्रीची पूजा केली जाते तिथंच देवदेवतांचा वास असतो. तर या नवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येक स्त्रीमधील स्त्रीत्वाचा, तिच्या सन्मानाचा जागर व्हावा असं मला वाटतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.